तर फार पूर्वी आमचे आदरणीय मोठे भाऊ श्री श्रद्धेय श्री भवरलालजी जैन यांनी हा कन्सेप्ट मांडला होता, मातीविरहित शेती किंवा मातीविना शेती. तर त्यांचा हा दूरदृष्टी होता की भविष्यामध्ये आपल्याला मातीविरहित शेती किंवा मातीविना शेती करावी लागणार आहे. तर त्यांनी हा कन्सेप्ट तेव्हाच आणलेला होता. तर याच्यामध्ये काय असतं की आपण कुठेच मातीचा वापर होत नाही, मातीविरहित शेती केली जाते. याच्यामध्ये आपण कोकोपीटचा वापर करतो किंवा तत्सम मीडियाचा आपण याच्यामध्ये वापर करतो. तर याच्यामध्ये हायड्रोपोनिक ह्या पद्धतीने आपण झाडांना पाणी आणि न्यूट्रिएंट्स सप्लाय करत असतो. याच्यामध्ये व्हर्टिकल फार्मिंग पण येतं, तोहीसुद्धा एक मातीविरहित शेतीचा प्रयोग आहे. नंतर टेरेस गार्डन, ट्रेमध्ये आपण टेरेस गार्डन घेऊ शकतो. तर हे सर्व मातीविरहित शेतीचे प्रयोग आहे. तर मातीविना शेती असल्यामुळे तुम्हाला सॉईल बॉन्ड डिसीज याच्यामध्ये येणार नाही, कारण मातीच नाही, त्याच्यामुळे सॉईल बॉन्ड डिसीजेस येणार नाही. नंतर माती नसल्यामुळे तण नाही, तर तुमचा इन्सेक्टिसाईड, पेस्टिसाइड्स किंवा तणनाशक यांचा वापरसुद्धा तुमचा इथे कमी होणार आहे आणि उत्पादन कमी जागेमध्ये जास्त उत्पादन, म्हणजे की याच्यामध्ये तुम्ही पालेभाज्या, फळभाज्या किंवा औषधी वनस्पती ह्या घेऊ शकतात. याच्यामध्ये तुम्ही पालेभाज्या म्हटलं म्हणजे पालक, मेथी, कोथिंबीर, पार्सले ह्या प्रकारच्या भाज्या घेऊ शकतात. ब्राह्मी औषधी वनस्पती आहे, हे घेऊ शकतात. आणि मसाल्याचे पिकं जसे की हळद आणि अद्रक हे तुम्ही याच्यामध्ये घेऊ शकता. तर प्रत्येक पिकासाठी वेगवेगळी पद्धती असते. जसं की पालेभाज्यांमध्ये तुम्ही hydroponic vertical farming, NFT ज्याला म्हणतात, न्यूट्रिएंट फिल्म टेक्निक्स, याच्याद्वारे तुम्ही पालेभाज्या घेऊ शकतात. नंतर हळद आणि अद्रक हे जर म्हटलं तर ट्रम्पमध्ये, ट्रफ म्हणतात त्याला, द्रोण, ह्याच्यामध्ये तुम्ही ते पिकं घेऊ शकतात. टेरेस गार्डनमध्ये तुम्ही ट्रेमध्ये, एखाद्या प्लास्टिक ट्रेमध्ये सुद्धा हे फळभाज्या घेऊ शकतात. त्याला हायड्रोपोनिक टेक्नॉलॉजीने तुम्ही देऊ शकतात पाणी. तर हे अशा प्रकारचे जे आहेत मातीविरहित शेती याच्यामध्ये येतात. तर कमी जागेमध्ये जास्त उत्पादन घेऊ शकतात. सध्या ही टेक्नॉलॉजी खर्चिक जरी वाटत असली तरी भविष्यामध्ये तुम्हाला माहीत आहे की पॉप्युलेशन, जनसंख्या वाढत आहे आणि कल्टिवेबल लँड, ज्याला पिकाऊ जमीन म्हणतात, उपजाऊ जमीन, याची संख्या कमी होत आहे, जमीन पोल्युटेड होत आहे, तेव्हा शहरीकरण वाढत आहे. तर अशा स्थितीमध्ये कमी जागेमध्ये शेती कशी करायची, तर हा त्याच्यावरचा ऑप्शन आहे, म्हणजे त्याच्यावरचा उपाय आहे. याच्यामध्ये तुम्ही व्हर्टिकली किती पण उंच फार्मिंग करू शकतात. तर याला भविष्यामधले फूड फॅक्टरीसुद्धा म्हणतात, खाद्य फॅक्टरी, ज्याच्यामध्ये आपल्याला लागणारे खाद्य जे आहे ते आपण करू शकतो.
ओके.
या शेतीसाठी जो खर्चिक भाग तुम्ही म्हटलेला आहे, शेतकऱ्यांना हा खर्च पेलवणार नाही. मग शेतकरी हे कमी खर्चामध्ये कसे उत्पन्न घेऊ शकतील?
बरोबर. शेतकरी याच्यामध्ये जो कन्सेप्ट आहे, सर्वप्रथम शेतकऱ्यांनी कन्सेप्ट समजून घ्यावा की आपल्याला माती वापरायची नाही, ठीक आहे. नंतर याच्या जागी तुम्ही तुमच्या टाकाऊ वस्तू ज्या असतील, ट्रेज असतील, प्लॅस्टिक ट्रे असतील किंवा लाकूड असेल, बांबू असेल, त्याच्यानेसुद्धा हे उभं करू शकता, म्हणजे कमीत कमी खर्चामध्ये उभं करू शकता. आता इथे ऑटोमॅटेड सिस्टीम वापरलेली आहे. याला जे आपण अन्नद्रव्य किंवा जे खतं म्हणतो ते सर्व ऑटोमॅटेड सिस्टीम, न्यूट्रीकेअर हे कंपनीचीच सिस्टीम आहे, ऑटोमॅटेड कम्प्युटराईज सिस्टीम आहे, ती वापरलेली आहे. तर याच्याऐवजी तुम्ही तुमचं सायफन पद्धतीने किंवा एखाद्या उंच ठिकाणी टाकी ठेवून त्याच्यामध्ये सुद्धा न्यूट्रिएंट आणि खतं देऊ शकतात. तर सुरुवातीच्या काळात तुम्ही हे करू शकता आणि जसं जसं तुमचे शेती डेव्हलप झाली तर मग तुम्ही ऑटोमेशनवर येऊ शकतात. तर सुरुवातीला तुम्ही ट्रे किंवा बकेट्स ह्या गोष्टींचासुद्धा वापर करून ही शेती करू शकतात.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, Jain Hills, Jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.